नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय आणि रमा भजी खात असतात, तर तेवढ्यात तेथे जान्हवी येते आणि जान्हवी त्या भज्याची टेस्ट घेऊन त्या भज्यावरील जे काही पॉकेट असते ते घेऊन येते आणि अक्षयला विचारते की अक्षय, मागच्या वेळी आपण ह्या हॉटेलमधून जी भजी ऑर्डर केली होती त्या भज्याचे आणि ह्या भज्याची टेस्ट तर एकच आहे. तर रेवा ही घाबरलेली असते आणि रेवा लगेच मुद्दाम ही जान्हवीला म्हणते की जान्हवी, किती कौतुक करशील गं माझं, मान्य आहे मला की मी भजी चांगली केली आणि इतकंसुद्धा कौतुक करू नको की त्या हॉटेलवाल्याच्या शेफबरोबर माझी तू तुलना करशील आणि हे बरोबर आहे की भजी मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवली. तर अक्षय म्हणतो की मी स्वतः बघितले की किचनमध्ये बिचारीची किती धडपड चालू होती. जान्हवी म्हणते की हो का? तेव्हा अक्षय म्हणतो की सर्व काही योग्य प्रमाणात झालेले आहे, मग तू ही रेसिपीमध्ये कणिक किती वापरले? रेवा विचारते की कणिक कणिक म्हणजे काय? तेव्हा रमा लगेच मुद्दा म्हणते की गव्हाचे पीठ भजी बनवण्यासाठी किती वापरले? तेव्हा रेवा म्हणते की माहिती आहे मला, आणि ते भजे ती मोजते आणि 10 भजी आहे तर 2 ग्लास. अक्षय म्हणतो की हो का, 2 ग्लास कणिक. तेव्हा रमा पुन्हा विचारते की दूध किती वापरले? आणि असे काय करते, गव्हाचे पिठाचे मिश्रण एकत्र होण्यासाठी त्यात दूधसुद्धा हे घालावेच लागते. रेवा, आणि आता असे म्हणू नको की तू ही भजी दूध न घालता केली. रेवा हसते आणि मला माहिती आहे आणि मी 2 कप दूध या भजीमध्ये घातले. जान्हवीला मात्र गालातल्या गालात हसू येत असते. तेव्हा अक्षय म्हणतो की समजले का, मग त्यामुळे हिची भजी ही अशी कुरकुरीत झाली. रमा म्हणते की अहो मी एकच कप घालत असते ना, त्यामुळे माझी भजी अशी होत नाही. अक्षय म्हणतो की आता हळूहळू हिच्याकडून सर्व काही शिकून घे. आणि ते मुद्दाम रेवाची उडवत असतात. आणि हे सर्व समप्रमाण घेऊन त्यामध्ये थोडा ॲपलसुद्धा किसून घालायचा असे अक्षय सांगतो. तेव्हा रेवा म्हणते की ॲपल? रमा म्हणते की सफरचंद. तेव्हा जान्हवी म्हणते की तू यामध्ये सफरचंद नाही घातले का? रेवा म्हणते की काय तुम्ही माझी ठेचता ना? तेव्हा अक्षय म्हणतो की नाही अगं, ॲपल हे घालावेच लागते, त्यामुळे भजेही कुरकुरीत होतात आणि त्यामध्ये मोहन काय घातले? तेव्हा रेवा विचारते की मोहन कोण आहे? रमा आणि जान्हवी ह्या हसू लागतात. रमा म्हणते की अगं गरम तेल. तेव्हा रेवा म्हणते की हो का, मी ते सुद्धा केले आणि ॲपलसुद्धा किसून घातला. अक्षय म्हणतो की खूपच मस्त भजी झाली, त्यामुळे आणखीन भजी आहे का? रेवा विचारते की काय ॲपल का? तर अक्षय म्हणतो की अगं भजी. रेवा म्हणते की आहे ना, मी लगेच घेऊन येते. अक्षय म्हणतो की तू गरम तेलात जर टाकले असेल तर मी तिकडेच येतो. रेवा म्हणते की नाही नको, मी आणते ना. रेवा बाहेर जाते आणि दरवाजा लावून घेते. तर रमा, जान्हवी, अक्षय यांना खूप हसू येत असते. जान्हवी सांगते की ती मगाशी पार्सल घेत होती तेव्हा त्याचवेळी मी तिला पकडले होते. जान्हवी म्हणते की आता ही किचनमध्ये काय करते ते मी बघून येते, म्हणून जान्हवी रेवाच्या मागे किचनमध्ये जाते.
त्यानंतर अक्षय म्हणतो की खूप लांबून ही हॉटेलमधून गरम गरम भजी आली आहे, म्हणून ते दोघे त्यावर आणखीन खुश होऊन ताव मारतात. त्यानंतर इकडे सीमा विचार करत येत असते की अक्षय आणि रमाला शशिकांत मुकादम यांच्या डोक्यामध्ये काहीतरी नवीन प्लॅन शिजतोय हे सांगू की नको आणि हे त्यांना सांगायलाच पाहिजे असा विचार करत ती लगेच अक्षय रमाच्या रूममध्ये येते. सीमा दरवाजात येते तेव्हा रेवा आणि अक्षय एकमेकांबरोबर रेवाची उडवल्यामुळे खूप असे हसत असतात आणि त्यांना इतक्या आनंदात बघून ती मनात म्हणत असते की हे दोघे तर किती आनंदात दिसतात, त्यामुळे त्यांच्या या आनंदावर ते सांगून मी आणखीन विरजण टाकायला नको, पण त्यांना खरंसुद्धा सांगून टाकू की नको असा ती म्हणजे विचार करत असताना लगेच अक्षयचे लक्ष सीमावर जाते. लगेच आईला आवाज देतो तर सीमा अक्षय आणि रमाकडे येते. तेव्हा अक्षय रेवाची त्यांनी कशी उडवली ते सांगतच असतो. तेव्हा रमाचे लक्ष सीमाकडे जाते आणि रमा म्हणते की आई तुम्हाला काय झाले, कसला टेन्शनमध्ये आहात तुम्ही? तेव्हा अक्षयसुद्धा विचारतो की आई काय झाले? तेव्हा सीमा म्हणते की काही नाही, तुम्हाला दोघांना इतक्या आनंदात बघून मला सुद्धा खूप आनंद झाला आणि त्या दोघांची दृष्ट काढून तुमच्या प्रेमाला कधीच कुणाची दृष्ट लागायला नको असे प्रेमाने बोलते. रमा पुन्हा विचारते की आई सांगा काय झाले? तेव्हा सीमा म्हणत असते की मी फक्त तुम्हाला इतकंच सांगेल की शशिकांत मुकादमपासून सावध राहा, तो माणूस काही पण करू शकतात आणि ते रेवाच्या बाजूने आहेत. त्यानंतर सर्वजण एकत्र बसलेले असतात आणि रमाच्या हातच्या चवीचे सर्वजण कौतुक करत असतात. तेवढ्यात पार्वती आजी म्हणते की रमाचे पुराण हे सांगून झाले असेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. अक्षय म्हणतो की आजी सांग ना. तेव्हा आजी म्हणते की आता ख्रिसमस नाताळ येतोय, त्यामुळे आपण त्यानिमित्त एक मस्त अशी पार्टी करूयात. तर पार्टी म्हटल्यानंतर सर्वांना तर खूपच आनंद होतो आणि या पार्टीसाठी आपण खास पाहुणेसुद्धा बोलावले आहेत. नाशिकचे आकांक्षा साडी आणि राजाध्यक्ष कंपनीचे मालक सार्थक राजाध्यक्षसुद्धा यांना बोलावल्याचे आजी सांगते. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, ते सार्थक राजाध्यक्ष एकदा मला भेटले होते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की त्यांच्या पत्नी आनंदी राजाध्यक्षसुद्धा ह्या जज म्हणून येणार आहेत. तेव्हा जान्हवी खुश होते आणि जज म्हटल्यानंतर कॉम्पिटिशन असणारच आणि ती जनरल नॉलेज वगैरे याची नसेल ना कॉम्पिटिशन, फक्त डान्स याची कॉम्पिटिशन असायला हवी, मग तर खूप मज्जा येईल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की जान्हवी अगं ऐकून तर घे मी काय म्हणते ते. GK competition आणि डान्स कॉम्पिटिशन वगैरे काही नाही, आपण कॉस्ट्यूम पार्टी करणार आहोत आणि बेस्ट कॉस्ट्यूमला 1 लाख रुपये हे बक्षीस असणार आहेत आणि त्याच्यातून उरलेले जे पैसे असतील ते आपण अनाथ आश्रमाला देणगी म्हणून देऊयात. तेव्हा अक्षयला आणि सर्वांना आजीची ही कल्पना आवडते. तर अभि विचारतो की आजी म्हणजे आपण काय असे कॉस्ट्यूम घालायचे?
तेव्हा पार्वती आजी म्हणते की येणारे पाहुणे हे खुदसुद्धा खूप खास आहे आणि आपली पार्टीसुद्धा, त्यामुळे आपण वेस्टर्न असे कॉस्ट्यूम करायचे आणि जे लोक या कपड्यामध्ये कम्फर्टेबल नसतील त्या लोकांनी या पार्टीमध्ये येऊच नये असे मला वाटते. तेव्हा शशिकांत म्हणतो की ऐकले का सीमा, जे लोक या पार्टीसाठी कम्फर्टेबल नसतील त्यांनी येऊच नये. तेव्हा आपली लायकी ओळखून आपण आपल्या रूममध्येच बसून राहावे. तेव्हा लगेच अक्षयला राग येतो. अक्षय म्हणतो की कुणाची लायकी काढता हो तुम्ही? तेव्हा शशिकांत म्हणतो की तुझे मातृत्व प्रेम तुझ्या आईजवळच ठेव आणि मी फक्त तुझ्या आईला माझ्या आईने जे स्पर्धेचे नियम सांगितलेले आहेत ते समजावून सांगतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की हे नियम मी केलेले नाही, नाहीतर तू म्हणशील की माझी बायको येणार नसेल तर मला हे मान्य नाही असे तू म्हणशील आणि माझ्याशी भांडशील. आणि हे खास आपण आपल्या बिझनेससाठी करतो, त्यामुळे तुझ्या पर्सनल गोष्टी आहे ना ते यामध्ये आणू नकोस. आणि तर तुझी इच्छा असेल की रमाने यामध्ये यावे तर रमाचे सुद्धा यामध्ये welcome आहे, परंतु तिने आपले नियम पाळावेत. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई तिकडे एलिट लोक असणार सर्व, हे गावठी काय करणार तिकडे? तर रमाला खूप राग येतो आणि रागाने ती शशिकांतकडे बघू लागते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की ते त्याने ज्याचे त्याने ठरवायचे, मी तर या पार्टीसाठी खूप अशी उत्सुक आहे. तेव्हा पार्वती आजी सर्वांना उद्या तयार होण्यासाठी सांगते. तर शशिकांत रमाकांतला विचारतो की तू काय कॉस्ट्यूम करणार? तू ना तांदळातला पोरकिडा कर म्हणून शशिकांत हसू लागतो. तर रमाकांत म्हणतो की मी माझे ठरवतो मला काय करायचे ते, आणि हसून कुणी काही म्हटले तरी स्पर्धा ही मीच जिंकणार असे शशिकांत बोलतो. तेव्हा प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये जातात. तर अक्षय रूममध्ये येऊन विचार करतच बसलेला असतो. तेवढ्यात रमा पाणी घेऊन येते. रमा विचारते की काय झाले, कसला विचार करतात, इतके नाराज का? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की ही माझी आजी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन करते, ज्या आजीने मला लहानचे मोठे केले, मला संस्कार दिले आणि बिझनेस व्हॅल्यू शिकवल्या, त्या आजीला आपलं सुख बघवत नाही, तिला आपला संसार मोडायचा. तिने तुझ्यासमोर दोनदा डिव्होर्स पेपर आणले आणि काल ते पेपर जेव्हा मी बघितले तेव्हा मला त्याबद्दल समजले. तू सुद्धा मला काही सांगितले नाही आणि तिने सुद्धा मला योगायोगाने ते पेपर्स मिळाले, नाहीतर तू हे सर्व दुःख आपल्या मनामध्ये साठवून ठेवत होती आणि आजी काही झालेच नाही असे दाखवून ती असेच वागत राहिली असती. काल रेवाला सुद्धा मी त्याबद्दल जाब विचारणार होतो, परंतु मला चक्कर आल्यामुळे मला तो विषय काढता आला नाही. त्या नादात माझे आजीबरोबर बोलायचे सुद्धा राहिले, पण मी हा विचार करतो की या विषयावर आजीबरोबर मी कसा बोलू, परंतु याचा जाब मी माझ्या आजीला विचारणार म्हणून अक्षय जायला निघतो. तर रमा म्हणते की त्याची काही गरज नाही, तुम्हाला माहिती आहे ना आई आजी रेवाच्या बाजूने, त्यामुळे आता जर हा विषय त्यांच्याजवळ बोललो तर ते आणखीन सावध होतील.
आपलं ठरलेले आहे की रागाच्या भरात कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, त्यामुळे काही चुकीचं करायचे नाही, शांत राहून आपल्याला सर्व काही करता येईल. आणि त्या हे जे काही फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन करतात ना, त्यामुळे आपल्याच घरातील वातावरण बदलणार. घरामध्ये सध्या काय चालले आणि हे सर्व होईल, मग छानच वाटेल. मयुरीताईंना सुद्धा बरे वाटत नाही. बाहेरचे माणसं घरात आल्यानंतर घरामध्ये वेगळाच आनंद निर्माण होईल आणि त्यामुळे सर्वांना आनंद वाटेलच. त्यामुळे रमा शपथ घालून अक्षयला म्हणते की आत्ता रेवाबरोबर आणि आई आजीबरोबर काहीच बोलायचे नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की मग आता विषय संपला. तर रमा म्हणते की हो, आता आराम करा. तेव्हा रमाच्या टेबल पुसण्याचे लक्षात राहत नाही म्हणून तिच्या ते लक्षात येते आणि ती लगेच तिकडून निघून जाते. तर अक्षय रमाबद्दल विचार करतो की एखाद्या मुलीने विचार केला असता की उद्याच्या कॉम्पिटिशनमध्ये मी काय घालू, कोणता ड्रेस घालू, तुम्ही काय घालता, इतर कोण कोण काय घालेल, परंतु ही टेबल पुसायचा राहिला हा विचार करते. देवाने खरंच एक युनिक असा पीस तयार केला, तिला फक्त जगाचा विचार असतो. तेव्हा रमा बाहेर टेबल पुसण्यासाठी येते आणि तेव्हा पार्वती आजी आणि रेवा तेथे गप्पा करत असतात. तर रमा म्हणते की सर्व काही पुसले आहे मी, मला असे का वाटले असेल. तेवढ्यात रमा जायला निघते. तर पार्वती आजी म्हणते की रमा थांब. तर पार्वती आजी रमाला म्हणते की उद्या तू तिकडे एखादा फ्रॉक घालून येशील आणि अक्षय एखादा फॅन्सी ड्रेस महागडा तुला देऊसुद्धा, पण कसं आहे की कपड्यावरती आपला क्लास ठरत नाही. उद्या तू तिकडे आली काही गोंधळ केला तर मुकादमांची इज्जत गेलीच असे समज. तू तिकडे येण्यासाठी उद्या तुझे वेलकमच आहे, येऊसुद्धा शकते, परंतु मुकादमांची इज्जत सांभाळणे हे तुझ्या हातामध्ये आहे, म्हणजे तू त्यांची सून आहे ना. तू तर म्हणत असते की मी मुकादमांची सून आहे, मग मी सुद्धा आता बघते की मुकादमांची इज्जत सांभाळण्याची जबाबदारी तुला पेलवते की नाही. रेवा म्हणते की आई आजी तसे नाही, तिला खूप काही गोष्टी येतात, अक्षयबरोबर भांडता येते, आमच्या मागे मागे येता येते आणि आमच्यातील सर्व गोष्टी ऐकता सुद्धा येतात, त्यावर तिला टोमणे सुद्धा देता येतात. आणि तिच्यातील चांगला गुण सांगायचा म्हणजे तिला स्वयंपाक तर अगदी खूप छान येतो. तर रमा नाराज होऊन रूममध्ये येते. अक्षय म्हणतो की झाला का टेबल पुसून? रमा म्हणते की अगोदरच मी पुसला होता. तेव्हा अक्षय म्हणतो की तुझ्या लक्षात नाही, त्यामुळे स्वतःमध्ये जरा कॉन्फिडन्स ठेव. आणि अक्षय झोपतो. तर रमा त्या गोष्टीचा विचारच करत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्टी ही मस्त जोरात चालू झालेली असते आणि अक्षय सांगत असतो की पुढची स्पर्धक आहे ती रमा. तर शशिकांत म्हणतो की नाही येणार, कारण तिची येथे येण्याची लायकीच नाही. तर आपली रमा खूप छान अशा फॅन्सी ड्रेसमध्ये आणि मस्त अशी नटून तेथे आलेली असते. आणि रमा सर्वांना सांगत असते की माणसाची लायकी ही त्याच्या कपड्यावरून नाही तर मनाच्या सौंदर्यावरून ठरत असते. आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे त्या म्हणजे माझ्या सासूबाई. आणि रमा सीमाच्या हाताला धरते आणि सर्वांसमोर स्टेजवर घेऊन येते. तर सर्वजण खूप छान टाळ्या वाजवतात. शशिकांत आणि पार्वती आजी रेवा यांचे चेहरे मात्र पाहण्यासारखे झालेले असतात. तर अक्षय हा लांबूनच रमाकडे बघून तिला हाताने किस करतो. तर रमा त्याच्याकडे बघून आणखीनच खुश होते. तेव्हा आता उद्याच्या भागामध्ये काय काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.